नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील निफाड येथील सुनील पडोळ हे एक अनुभवी द्राक्ष बागायतदार आहेत. गेल्या तीस वर्षांपासून ते द्राक्ष शेती करत असून त्यांच्या बागेत अनेक प्रकारच्या द्राक्षांची लागवड केली जाते. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, ज्यातून द्राक्ष शेतीचे फायदे, अडचणी आणि भविष्यातील संधी याविषयी अधिक जाणून घेऊ.
अ, माझे नाव सुनील त्र्यंबक पडोळ, राहणार सोनेवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हं.
अ, तसे वडिलोपार्जित तीस वर्षापासून आहे आणि मी स्वतः अ, सोळा वर्षापासून करतोय.
हं. हं. सोळा वर्षापासून.
द्राक्ष शेती करतोय.
हं. द्राक्ष लागवडीसाठी कोणत्या प्रकारची माती व उत्तम हवामान अनुकूल असतं?
तशी काळी माती असली तर अतिउत्तमच आहे, परंतु काळी माती काय सगळीकडे मिळत नाही.
हं. हं, हं.
काही थोडेफार प्रमाणामध्ये मुरमाड, अ, शेरवड जमीन तिथे पण द्राक्ष चांगले होतात.
हं.
जर पाणी नियोजन, खत नियोजन केले तर हलक्या जमिनीत सुद्धा चांगले द्राक्षाची क्वालिटी आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये बनते.
हं. हं. अच्छा. हं, हं. तुम्ही कोणत्या कोणत्या अ, जातीची व्हरायटी द्राक्ष लागवड केली?
माझ्याकडे थॉम्सन, सुधाकर, अनुष्का, यशेशन, आरा पस्तीस, आरा छत्तीस, पर्पल एवढ्या व्हरायटी आहेत.
हं. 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 किती क्षेत्र आहे टोटल द्राक्ष बाग?
टोटल पंधरा एकर.
पंधरा एकर. लागवडीसाठी कोणते तंत्रज्ञान व पद्धती वापरता तुम्ही?
अ, तंत्रज्ञान म्हणजे बागेचं अंतर ठरवलं जातं जमिनीनुसार.
हं.
अ, कोणी साडेआठ बाय पाच करतं, कोणी नऊ पाच करतं. आता ज्या नवीन व्हरायटी ज्या आलेल्या आहेत त्या दहा पाच ची लागवड केली जाते.
हं. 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 हं.
त्याच्या अंडर अंतर न नसायला पाहिजे नवीन व्हरायट्यांना, कारण त्या व्हरायट्यांना सगळं पानांवरतीच अ, कार्य होते त्यांच्यावालं.
हं. हं. हं.
कारण अ, त्यांना पी जी आर वगैरे मॅनेजमेंट आता त्या गरज नाही त्याला.
हं.
तो खर्च शेतकऱ्यांचा वाचतो, त्याच्यामुळे त्याला दहा पाचच अंतर असलं तर चा- अतिउत्तम आहे नवीन व्हरायट्यांना.
हं. हं.
बाकी जुन्या ज्या व्हरायट्या आहेत त्या साडेआठ पाच, आठ पाच अशी लागवड केली जाते पहिले.
हं. हं. तर काय सांगाल आता हे बदलचे बदलते जे हवामान आहे त्याच्यावर होणारा द्राक्ष परिणाम त्याच्याबद्दल काय सांगाल?
अ, अलीकडच्या काळामध्ये अ, वातावरण म्हणजे कमी जास्त प्रमाणामध्ये क- कधी थंडी जास्त पडते, कधी पाऊस जास्त पडतो आणि जेव्हा माल काढायला येतो त्यावेळेस बी वातावरण खराब होतं, अनेक अ, समस्या या ठिकाणी तयार होतात, जेणेकरून अ, तुमचा पाऊस पडल्यानंतर क्रॅकिंग वगैरे या समस्या शेतकऱ्यांना आणि अ, भेडसावतात.
तुम्हाला कोणत्या हं. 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 हं.
त्याच्यानंतर अ, व्यापारी वर्ग व्यापारी वर्गही बऱ्यापैकी लुटायचा प्रयत्न करतो शेतकऱ्यांना, त्यांनी कारण ते आता मागं आठ दिवसापूर्वी साधारणतः साठ पासष्टची रेंज होती, तर आता चाळीस पंचेचाळीस पन्नास वर आता रेंज आलेली आहे.
हं. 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 हां.
म्हणजे अनेक कारणं देऊन दहा ते पंधरा रुपये मार्केट आजच्या मितीला या ठिकाणी शेतकऱ्यांचं पाडले गेलेलं.
हं. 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 आपण काय भाव दिलाय?
आता आम्ही सह्याद्री कमळे त्र्याऐंशी रुपयांनी दिलेले आहे.
त्र्याऐंशी रुपये.
सह्याद्री.
तर काय सांगाल आत्ताचे असणारे बाजारभाव आणि होणारा उत्पन्न खर्च याबद्दल काय सांगाल?
आता माझ्याकडं टोटल नऊ प्लॉट आहे.
हं.
नऊ प्लॉटपैकी माझ्याला चार प्लॉटांमध्ये चांगलं उत्पन्न झालं आणि उर्वरित पाच प्लॉटांमध्ये फक्त खर्च निघाला.
हं. हं.
म्हणजे पन्नास टक्के माझं या ठिकाणी नुकसान नक्कीच आहे.
हं.
काही प्लॉटांमध्ये चांगले आहे. आता हा प्लॉट माझा चांगला आहे, परंतु याच्या आधीचे जे प्लॉट होते काही माझ्या नुकसान झाले, माल कमी निघाले.
हं.
मागच्या वर्षी पाण्याची बी अडचणी होत्या, त्यामुळे माल बी कमी निघाले.
हां. हं. हं.
अनेक अडचणी या ठिकाणी आल्या.
हं. काही सेंद्रिय शेतीचं काही तुम्ही हे केलंय का ट्राय कधी?
सेंद्रिय शेती म्हणजे काही त्याला केमिकलची जोड थोडीफार द्यावंच लागते.
हां.
बाकी शेणखत वगैरे आम्ही नेहमी टाकतो आणि बॅक्टेरिया पण वापरतो.
हं. हं.
पण नुसतं बॅक्टेरिया आणि सेंद्रिय खतावरती द्राक्षाची ती क्वालिटी होणार नाही.
होणार नाही.
त्याला केमिकलची जोड थोडीफार, रासायनिक खतांची केमिकलची थोडीफार जोड द्यावंच लागते.
हं.
जे एन आर सीने जे आम्हाला सांगितलेले औषधांचे प्रमाण, ते औषध आम्ही नक्कीच या ठिकाणी फॉलो करतो आणि अपेडामार्फत जे नोंदणी केलेली जाते ते ते द्राक्ष आपण एक्सपोर्ट करतो.
हां. हं. हं. सिंचनासाठी कोणती पद्धत वापरतात? ठिबक सिंचनाचा फायदा कसा होतो?
ठिबक सिंचनाचा फायदा म्हणजे कमी वेळेमध्ये जास्त क्षेत्राला पाणी दिलं जातं आणि कमी पाण्यामध्ये तुमचं पीक निघतं.
हं. निर्यात करण्यासाठी कोणत्या अडचणी येते द्राक्ष निर्यात करण्यासाठी तुम्हाला?
निर्यात करण्यासाठी अडचणी म्हणजे कारण अलीकडच्या काळामध्ये बाहेरच्या देशाने अनेक केमिकल्स बॅन करून या ठिकाणी शेतकऱ्यांचा खर्च वाढलेला आहे आणि पेपर रॅपिंग ही शेतकऱ्यांना करावं लागते, त्याचा बी खर्च वाढतो.
हं. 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 हं.
पेपर लावावा लागतं लेबरला, त्याचे पैसे द्यावे लागतात, कारण त्या जर पेपर नाही लावले तर कलर येतो आणि तो एक्सपोर्टला चालत नाही.
हं. हं.
आणि बाकीचे मग मार्केटचे बी बाहेर जे समजा मागे युक्रेनचे जे युद्ध झालं होतं तर त्याच्यामध्ये बी जहाजाचे तिथं अडचणी आल्या.
हां. हं.
मग त्याच्यामुळे एक साधारण एक महिना लेट द्राक्ष मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी पोचले, त्याच्या बी शेतकऱ्यांना अडचणी आल्या.
हं.
एक्सपोर्टरला अडचणी आल्या म्हणजे शेतकऱ्यांना पण त्या अडचणी येतात.
अच्छा. कोविडच्या काळात सांग.
कोविडचा काळ म्हणजे तो फारच भयानक होता, कारण तशी दिवस किंवा तसं वर्ष परत शेतकऱ्याला म्हणण्यापेक्षा पूर्ण जगालाच येऊ नये.
हं. हं.
शेतकऱ्यांना खूप अडचणी आल्या, तो आताशी कुठं सावरायला लागलाय, परंतु निसर्ग बी बऱ्याच अडचणी करतात आणि त्याच्यामध्ये सरकारचा बी रोल खूप महत्वाचा आहे, कारण सरकारने कोणती त्यावेळेस सूचना न देता डायरेक्ट लॉकडाऊन लावल्यामुळे जे माल एक्सपोर्टचे जे तुमच्याला हार्वेस्टिंग होणार होते दुसऱ्या दिवशी किंवा व्यापारी वर्ग घेऊन जाणार होता, तर त्या डायरेक्ट आम्हाला तिथे बेदाना करावा लागला किंवा काही ना ते फेकून द्यावं लागले.
हं. हां. हं. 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 शेतकऱ्यांना द्राक्ष व्यवसायात टिकून राहण्यासाठी काय सल्ला द्याल?
सल्ला आता काम करा, कष्ट करा नक्कीच यश मिळेल.
हं. आता ही हार्वेस्टिंग चालू आहे, ही कोणती व्हरायटी?
ही Thompson variety.
Thompson variety.
Thompson variety.
कधीपासून चालू आहे हार्वेस्टिंग?
हार्वेस्टिंग आजच चालू झाली.
आजच चालू झाली. हम्म. कुठल्या कंपनीसाठी येईल?
सह्याद्री फार्म्स मोडे.
सह्याद्री फार्म. अच्छा, चला, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. चला, धन्यवाद.
सुनील पडोळ यांचे अनुभव ऐकून हे स्पष्ट होते की द्राक्ष शेतीत मोठी संधी आहे, पण ती व्यवस्थापनावर अवलंबून आहे. आधुनिक तंत्रज्ञान, योग्य नियोजन आणि सरकारच्या योजनांचा लाभ घेतल्यास द्राक्ष बागायत यशस्वी होऊ शकते.